श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी समीक्षा तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ आपण कॉईन पाऊच अगदी सोप्या पद्धतीत घरीच कसा तयार करावा ते दाखवलं आहे. त्यामध्ये आपण कापड, कॅनव्हास, अस्तर आणि रनर आणि चैन वापरली आहे. कापड सात बाय नऊचं आपण घेतलं आहे. त्याचं माप आणि अस्तर व कॅनव्हास सेम मापानुसारच घेतलं आहे. मेन कापडावर तुम्ही कॅनव्हास ठेवून इस्त्री करू शकता किंवा शिलाई मारून पण घेऊ शकता. आणि आता आपण चैन लावून घेत आहोत. चैन लावून झाली आहे एका बाजूला, तर त्याची दुसरी बाजू तयार करत आहोत. आता त्याला आपण एक शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाली की तुम्हाला दाखवते पुढे कसं काय करायचं आहे. आता आपण शिलाई मारत आहोत. शिलाई मारून झाली आणि आता त्याला चैन आपण खोलून घ्यावी. आता शिलाई मारत आहोत. ते बघा, शिलाई मारून आपली झालेली आहे. माझा मुलगा पण मध्ये मध्ये हात घालतोय, त्याचा लक्ष दुसरीकडे लागतच नाही आहे. मी जिथे काम काय करत असेन तिथे तो मध्ये मध्ये करतच असतो. हे बघा, आता आपण चैन खोलून घेतली आहे. आता आपण कापड सरळ करून घेऊया. आता हे कापड सरळ झालं आहे. आता त्यावर आपण एक दापटीप टाकून घ्यायची आहे. हे बघा, असं सिंगल आपण दापटीप टाकून घेऊयात. हे बघा, अशीच दापटीप आता आपण दुसऱ्या साईडला पण करून घेऊयात. दोन्ही साईडला दापटीप देऊया व मग मग बघा फिनिशिंग किती छान येते ती. प्रॉपर फिनिशिंगसहित छान तयार होतो हा पाऊच आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो. आता आपण त्याची बाजू फोल्ड करूया आणि त्यामध्ये एक रनर टाकून घेऊया. हे बघा, रनर टाकून झाला आहे. आता आपण त्याला पुन्हा पलटी मारून घेऊया. हे बघा, व्यवस्थित त्याची पलटी मारून घ्यायची आहे.
छान प्रकारे. हे बघा, आता पलटी मारून झाला आहे. व्यवस्थित करूयात. व्यवस्थित झालंय. आता आपण नीटनेटके करून घेतलं. आता त्याला साईडून शिलाई मारायची आपल्याला. त्यासाठी आपण वरच्या साईडून, चैनीच्या वरच्या साईडून एक इंचाचं माप सोडायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आणि आता शिलाई मारून घेऊयात. ते बघा, आता मी शिलाई मारत आहे. अशीच शिलाई दुसऱ्या साईडून पण मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे शिलाई मारून घेत आहे ते. सेम शिलाई या साईडला सुद्धा मारून घेतली. आणि आता आपण त्यावर पुन्हा एकदा डबल शिलाई देणार आहोत. डबल शिलाई दिल्यामुळे आपला छान टिकतो व छान दिसतो, पण फिनिशिंग त्याला खूप छान येते.
आपला कॉईन पाऊच
तुम्ही बघू शकता दोन्ही साईडून आपण डबल शिलाई करून घेत आहोत. असे हे पाऊच संक्रांतीसाठी वाण म्हणून किंवा कोणाला गिफ्ट म्हणून, लहान मुलींनासुद्धा आपण पुजतो त्या टायमिंगलासुद्धा आपण छोट्या मुलींना वाण म्हणून देऊ शकतो. आता बघू शकता तुम्ही चैन ओपन करून आपण ते पुन्हा सरळ करून घ्यायचं आहे. पलटी मारून त्याच्या साईड सगळ्या व्यवस्थित कोने ओपन करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही मी कसं करत आहे ते. जे कॉर्नरचे जे आहेत पॉईंट ते एकदम परफेक्टली बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे, म्हणजे ते छान व्यवस्थित दिसतात. बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं पाऊच हे छान तयार होतं व दिसताना पण खूप मस्त दिसतं. बघा कॉर्नर त्याचे एकदम परफेक्टली बाहेर आलेत. बघा किती फिनिशिंग सहित छान तयार झाले. रनर वगैरे पण आपलं व्यवस्थित छान क्वालिटीचं आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट बसवलं आहे. तुम्हाला त्यामध्ये ॲडिशनल पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये लेस किंवा काही यूज करू शकता.
एकदा आतून पण बघूयात आपण. हे बघा, आपला अर्धा हाताची साईड राहते एवढा मोठा पाऊच तयार झाला आहे. आतून पण फिनिशिंग बघा त्याची खूप छान आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला सांगा, तुम्हाला माझा हा कॉईन पाऊच कसा वाटतो ते तुम्ही मला नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching the.